बघा मित्रांनो, हे जे सी बी. आता हा कचरा बघा कुठे जातोय, त्या ट्रकमध्ये चालला कचरा. शाबास. आहे बघा, असं मशिनरी असतं. वा, शाबास. अशा प्रकारे बघा नाला साफसफाई होत असतो. या मशिनीतून तिकडे रोडावर पडला आणि रोडावरून त्या ट्रकमध्ये. म्हणजे केवढं मोठं काम आहे. मशीन हे जे असतं ते शंभर माणसांचं काम करतं. शंभर काय हजार माणसांचं बोलले तरी चालेल. तर हे खूप सुंदर चाललेलं काम आहे आणि माझ्या या अनमोल जीवनाच्या माध्यमातून मी हा व्हिडिओ टाकेल. पण मित्रांनो, नदी, नाले आणि तलाव हे जे अभियान आहे सरकारचं म्हणा, म्युन्सिपाल्टीचं म्हणा, तर आपलं पब्लिकचं पण कर्तव्य बनतं की आपण या नाल्यामध्ये, नदीमध्ये, तलावामध्ये कचरा टाकू नका. कचरा कचऱ्याच्या ठिकाणीच टाका की जेणेकरून आपलाच फायदा होणार आहे, आपलंच स्वास्थ्य चांगलं राहणार आहे. बरोबर? चला तर ओके, धन्यवाद.